नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज मी तुम्हाला अशी डिश दाखवणार आहे जी बनवायला खूपच साधी आणि सोपी आहे. पुलाव तर आपण सगळेच करतो, पण आज मी त्यात घातला आहे एक झणझणीत सिक्रेट ट्विस्ट आणि एकदम हटके मॅजिक इन्ग्रेडियंट. चला तर मग उशीर न करता सुरू करूया रेसिपीला. सर्वात आधी तांदूळ घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी वाडा कोलम तांदूळ 300 ग्रॅम घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकता. तर आता एका पातेल्यात पाणी घालायचं आहे भरपूर आणि त्यामध्ये तेल किंवा तुम्ही तूप घालू शकता. 1 चमचा मीठ आणि थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. पाणी चांगले उकळल्यानंतर त्यामध्ये आता तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ पहिल्यांदा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला 80% जास्त शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण याला दम वगैरे काही देणार नाही, त्यामुळे मऊसरच भात शिजवून घ्यायचा आहे. शिजल्यावर चाळणीत गाळून घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेऊन त्यामध्ये पनीरचे तुकडे आपल्याला हलकेसे ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेत आहे. त्यामध्ये 1 चमचा बटर घालत आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. पनीर चांगले भाजल्यामुळे त्याचा स्वाद खूप छान येतो व पुलावात टाकल्यानंतर लगेच तुटत नाही, त्यामुळे पनीर आपल्याला थोडे भाजूनच घ्यायचं आहे. यामध्ये मी मोठ्या आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही यामध्ये टाकायचे आहेत. एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आता हे थोडं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. त्यामध्ये मटार, शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक मोठ्या आकाराचे टोमॅटो, हे सर्व आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे आणि 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला भाज्या यामध्ये शिजवायच्या नाही आहेत, फक्त 1-2 मिनिट आपल्याला चांगले परतून घ्यायचं आहे आणि मीठ थोडं टाकून घ्यायचं आहे. मिठाचे प्रमाण थोडं कमीच टाका, कारण आपण भातामध्येही मीठ वापरले आहे. तर यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे सिक्रेट मसाला. 2 चमचे पावभाजी मसाला घातल्याने पुलावाची टेस्ट एकदम दमदार व चवदार लागते. 2 चमचे आपल्याला यामध्ये शेजवान चटणी टाकायची आहे. शेजवान चटणी टाकल्यावर साधा भात लगेच फ्युजन डिशसारखा झणझणीत मसालेदार होतो आणि पुलावाला मिळतो हटके फ्लेवर आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल चव. तर आता यामध्ये घालायचं आहे पनीर. पनीर थोडं परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे भात घालून घ्यायचा आहे यामध्ये आणि खूप जास्त परतायचं नाही, हलक्या हाताने फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पावभाजी मसाला आणि शेजवान चटणी टाकल्याने पुलावाला एकदम भारी असं चव येते आणि खूप छान असं टेस्टी लागतं. आता यावरती घालूया थोडी कोथिंबीर. आता आपण हे सर्व करूया. यासोबत तुम्ही रायता, पापड किंवा दही, साधं दहीसुद्धा खाल्लं तरीही भारी लागतं. तर एकदा नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल, घरातल्या सर्वांनाही आवडेल अशी याची मी तुम्हाला खात्री देते. तर तयार आहे आपला खास शेजवान पनीर व्हेज पुलाव. एकदम हटके आणि झणझणीत ही डिश आहे, करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.